Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ तिसरा मसावि लसावि शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण saravsanch eleven पाहणार आहोत. चला तर मग सोडवून पाहूयात. तर इथे आपल्याला खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा असा प्रश्न दिलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला दहा प्रश्न दिलेले आहेत, तर ते आपण सोडवणार आहोत. तर आपल्याला इथे दिलेली पहिली संख्या आहे बत्तीस. तर आपण बत्तीसचे उभे आणि आडवे दोन्ही पद्धतीने अवयव पाडणार आहोत. सुरुवातीला आपण याचे उभे अवयव पाडून घेऊयात. तर काय होईल, बत्तीसला आपण सुरुवातीला काय करत आहोत, दोनने भाग देत आहोत. काय होईल, सोळा दोन्ही बत्तीस. त्यानंतर पुन्हा काय होईल, दोनने सोळाला भाग देऊयात. काय होईल, आठ दोन्ही सोळा. पुन्हा दोनने आठने दोनने आपण आठला भाग देऊयात, चार दोन्ही आठ. पुन्हा काय होईल, बे दोन्ही चार. पुन्हा काय होईल, बे के बे. तर बत्तीसचे उभे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. आता याच पद्धतीने काय होईल, बत्तीसचे आडवे अवयव पाडूयात. काय होईल, दोन गुणिले सोळा बरोबर काय होईल, दोन गुणिले दोन गुणिले आठ बरोबर काय होईल, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले चार बरोबर दोन गुणिले दोन गुणिले दोन. हे दोन आपण आहे तसे घेतात. आता चारचे अवयव पाडणार आहोत, दोन गुणिले दोन म्हणजे काय होईल, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. म्हणजे याचे अवयव पाडत असताना आपल्याला ज्या संख्या मिळाल मिळालेल्या आहेत त्यांचा गुणाकार परत आपल्याला ही संख्या मिळाली पाहिजे, म्हणजे आपले अवयव काय आहेत, बरोबर आहेत. तर उभे आणि आडवे दोन्ही आप आपण अवयव पाडलेले आहेत, तर दोन्ही अवयव आपल्याला काय मिळाले, समान मिळालेले आहेत. म्हणून बत्तीसचे अवयव काय आहेत, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. तर आपण उभ्या किंवा आडव्या दोन्ही पद्धतीने अवयव मिळवू शकतो आणि दोन्ही पद्धतीने आपल्याला समानच अवयव मिळतात. यानंतर दुसरी संख्या आहे सत्तावन्न. तर सत्तावन्नचे आपण उभे अवयव सुरुवातीला पाडून घेऊयात, त्यानंतर आडवे अवयव पाडूया. मग काय होईल, सत्तावन्न ही काय आहे, विषम संख्या आहे, म्हणजे याला दोनने भाग जाणार नाही. तीनने भाग जातो का, तर हो जातो, कारण यांची बेरीज काय आहे, बारा आहे, म्हणजे तीनच्या कसोटी याला लागू पडते. मग तीनने जर आपण याला भाग दिला तर काय मिळेल आपल्याला, एकोणीस. इथे पाढे पाठ असणं सुद्धा खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण काय करू शकतो, पटकन उदाहरण सोडवू शकतो. आता एकोणीस ही मूळ संख्या आहे, त्यामुळे एकोणीसला फक्त एकोणीसनेच भाग जाईल. हे काय झाले, सत्तावन्नचे अवयव. आता आपण आडवे अवयव देखील लिहिले तर हेच मिळते आपल्याला, काय मिळेल, तीन गुणिले एकोणीस. म्हणून सत्तावन्नचे मूळ अवयव काय आहेत, तीन गुणिले एकोणीस. यानंतर तिसरा तिसरी संख्या आहे तेवीस. तर तेवीस ही मूळ संख्या आहे, मूळ संख्येला एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो, म्हणून तर इथे काय होईल, तेवीसला तेवीसनेच आपण भाग देऊया, तेवीस एके तेवीस होईल. आडवी मांडणी सुद्धा याची काय मिळेल, एक गुणिले तेवीस, म्हणजेच काय, तेवीसचे अवयव हेच मिळतील आपल्याला, तेवीस बरोबर एक गुणिले तेवीस हेच याचे मूळ अवयव असतील का. तर काय आहे, तर तेवीस काय आहे? मूळ संख्या आहे, म्हणून आपल्याला त्याचा अवयव फक्त तीस संख्या आणि एक हे दोनच अवयव मिळतील. यानंतर चौथा प्रश्न आहे. चौथी संख्या काय आहे? एकशे पन्नास. तर एकशे पन्नासच्या आपण उभ्या मांडणीने अवयव पाडूयात. तर एकशे पन्नास ही समसंख्या आहे, कारण एकक स्थानी ते काय आहे? शून्य आहे. म्हणजे याला दोन आधी भाग देऊयात, म्हणजे काय होईल? बेसाती चौदा, एक उरेल दहा, बे पंचे दहा. आता पंच्याहत्तर ही काय आहे? विषम संख्या आहे, पण याला तीनने भाग देऊयात. सात पाच बारा, याला भाग जातो तीन, म्हणजे काय होईल? पंचवीस त्रिका पंच्याहत्तर, पंचवीसचा पाडा येतो आपल्याला. आता पंचवीसला काय होईल? तर पाचने भाग देऊयात, पाचा पाचा पंचवीस. परत पाचला काय होईल? एकने भाग देऊयात, पाच एके पाच. त्यानंतर आडवी मांडणी करूयात. आडवी मांडणीसुद्धा अशीच होईल. काय होईल? दोन गुणिले पंच्याहत्तर बरोबर दोन गुणिले तीन गुणिले पंचवीस बरोबर दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच. यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला हीच संख्या मिळाली पाहिजे. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन एकशे पन्नास किंवा तीन दोन्ही सहा, सहा पाचशे तीस, तिसा पाचा एकशे पन्नास. कसाही गुणाकार केला तर आपल्याला तीस संख्या मिळते. म्हणून एकशे पन्नासचे मूळ अवयव काय असतील बरं? तर दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच हे काय झाले? एकशे पन्नासचे मूळ अवयव मिळाले. यानंतर पुढची संख्या आहे दोनशे सोळा. दोनशे सोळा ही सुद्धा समसंख्या आहे, कारण एकक स्थानी काय ते सहा आहे. आणि आपण याला काय करूयात? सुरुवातीला दोनने भाग देऊयात. काय होईल? बे के बे. त्यानंतर इथे एक आहे, दोनने एकला भाग जात नाही म्हणून आपण काय घेतला तर शून्य घेतला, म्हणजे सोळा होतील. मग काय होईल? बे आठी सोळा. असा तोंडी भागाकार तुम्हाला करता आला पाहिजे. आता आता पुन्हा याला आपण दोन्ही भाग देऊयात. काय होईल? बे पंचे दहा आणि बे चौक आठ. पुन्हा काय होईल? दोन्ही भाग देऊयात. काय होईल? बे दोन्ही चार, चौदा उरतील, बेसाती चौदा. आता सत्तावीस ही विषम संख्या आहे. सत्तावीसला आपण काय करूयात? तीनने भाग देऊयात. तीन नव्वे सत्तावीस. पुन्हा आता काय होईल? तीन त्रिक नऊ आणि पुन्हा काय होईल? तीन एके तीन. आता उभी मांडणी आपली करून झालेली आहे. आता आडवी मांडणी पाहूयात आपण. आडवी मांडणी सुद्धा आपल्याला हीच मिळेल. काय मिळेल? दोन गुणिले एकशे आठ. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले चोपन्न. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सत्तावीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन, हे आहे तसे आपण करून घेतोय. तीन गुणिले नऊ बरोबर दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन. म्हणून दोनशे सोळाचे अवयव काय असतील? तर दोन गुणिले दोन गुणिले दोन, दोन तीन वेळा आणि तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन देखील तीन वेळा. तर दोनशे सोळाचे मूळ अवयव आपल्याला मिळालेले आहेत. तर अशी कितीही मोठी संख्या असली तर आपण अशा पद्धतीने तिचे मूळ अवयव सहजपणे मिळवू शकतो. त्यासाठी तुम्हाला पाढे पाठ असणं पण खूप गरजेचं आहे आणि कसोट्यासुद्धा.
यानंतर पुढची संख्या आहे दोनशे आठ. पुन्हा याला आपण काय करूयात, दोनने भाग देऊयात. काय होईल, बे के बे. आता इथे शून्य आहे, मग शून्य तो आहे तसा राहील, बे चौ आठ. पुन्हा काय होईल, दोनने भाग देऊयात, बे पंचे दहा, बे दोन्ही चार. पुन्हा दोनने भाग जाईल, बे दोन्ही चार, बारा होतील, बे सक्क बारा. पुन्हा ह्याला काय होईल, दोनने भाग जाईल, बे के बे आणि बे त्रिक सहा. आता तेरा ही काय आहे, मूळ संख्या आहे, म्हणून तेराला काय होईल, तेरानेच भाग जाईल, म्हणजे तेरा एक्के तेरा. आता उभी मांडणी झालेली आहे. आता याची आडवी मांडणी करूयात. काय होईल, दोनशे आठ बरोबर पुन्हा या पद्धतीनेच मांडणी होईल, दोन गुणिले एकशे चार. पुन्हा काय होईल, दोन गुणिले दोन गुणिले बावन्न बरोबर दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सव्वीस, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तेरा. तर पुन्हा गुणाकार केला तर आपल्याला हाच मिळतो, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, बावन्न दोन्ही एकशे चार, एकशे चार दोन्ही दोनशे आठ. म्हणून दोनशे आठ बरोबर काय मिळेल आपल्याला, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तेरा. हे काय असतील, दोनशे आठचे मूळ अवयव आहेत. यानंतर पुढची संख्या आहे सातशे पासष्ट. आता एकक स्थानी इथे पाच आहे, त्यामुळे ही संख्या काय आहे, विषम संख्या, म्हणजे दोन याला भाग जाणार नाही, तर तीनने भाग जातो का याला, त्यांची बेरीज करूयात आपण. सात आणि सहा तेरा, तेरा आणि पाच अठरा, अठरा तीनच्या पटीतील संख्या म्हणजे याला तीनने भाग जातो. मग आपण याला काय करूयात, तीनने भाग देऊयात. काय होईल, तीन दोन्ही सहा, एक उरेल सोळा, तीना पाचची पंधरा, एक उरेल पंधरा आणि पुन्हा तीना पाचची पंधरा. आता परत पुन्हा यांची बेरीज करूयात. पाच आणि पाच दहा आणि दोन बारा, म्हणजे या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. काय होईल, तीन आठ चोवीस, पंधरा, चोवीस म्हणजे एक आणि पाच पंधरा उरतील. काय होईल, तीना पाचची पंधरा. आता पंच्याऐंशीला तीनने भाग जात नाही, तर पंच्याऐंशीला काय होईल, आपण पाचने भाग देऊयात. काय होईल, पाच एक्के पाच, तीन उरतील पस्तीस, पाच साते पस्तीस. आता सतरा ही मूळ संख्या आहे, मूळ संख्येला त्याच संख्येने भाग जातो किंवा एकने भाग जातो, म्हणून काय होईल, सतरा एक्के सतरा. आता याच पद्धतीने आपण आडवी मांडणी करूयात. काय होईल, तीन गुणिले दोनशे पंचावन्न बरोबर काय होईल, तीन गुणिले तीन गुणिले पंच्याऐंशी बरोबर तीन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सतरा. म्हणून सातशे पासष्टचे मूळ अवयव बरोबर काय मिळतील आपल्याला, तीन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सतरा. हे काय असतील, सातशे पासष्टचे मूळ अवयव आहेत. पुढची संख्या आहे तीनशे बेचाळीस. तीनशे बेचाळीस ही समसंख्या, म्हणून याला आपण काय करूयात, दोनने भाग देऊयात. काय होईल, बे के बे चौदा, बे साते चौदा आणि बे के बे एकशे एकाहत्तर मिळतील. आता याला दोनने भाग जात नाही तर याला तीनने जातो बघा, सात आणि एक आठ आणि एक नऊ.
काय होईल? तीना पाचची पंधरा, दोन उरतील एकवीस, तीन सात एकवीस. आता सत्तावन्नचे आपण सुरुवातीलाच अवयव पाडले होते, तर आपल्याला सत्तावन्नचे तीन आणि एकोणीस हे दोन अवयव सुरुवातीलाच मिळाले होते. पुन्हा आपण त्याच पद्धतीने सोडवूया. काय होईल? एकोणीस त्रिक सत्तावन्न. आता एकोणीस ही काय आहे? मूळ संख्या आहे, म्हणून काय होईल? एकोणीस एक्के एकोणीस. आता आडवी मांडणीसुद्धा अशीच मिळेल आपल्याला. दोन गुणिले एकशे एकाहत्तर बरोबर दोन गुणिले तीन गुणिले सत्तावन्न बरोबर दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले एकोणीस. म्हणून तीनशे बेचाळीसचे मूळ अवयव बरोबर दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले एकोणीस. तर थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे आपल्याला लाईटच्या इफेक्टमध्ये थोडा फरक दिसतो आहे. I hope so तुम्ही समजून घ्याल. यानंतर पुढची संख्या आहे तीनशे सत्याहत्तर. तर तीनशे सत्याहत्तरला जवळपास कोणतीच कसोटी लागू पडत नाही. इथे आपण जर पाहिलं तर याला तेराने भाग जातो, म्हणून आपण काय करत आहोत, याला तेराने भाग देत आहोत. तर काय होईल? तेरा दोन्ही सव्वीस, अकरा होतील आणि हे सात म्हणजे एकशे सतरा होतील. तेरा नव्वे एकशे सतरा. आता एकोणतीस ही पुन्हा मूळ संख्या मिळालेली आहे, म्हणून काय होईल? एकोणतीस एक्के एकोणतीस. म्हणजेच तीनशे सत्याहत्तरचे अवयव काय मिळतील आपल्याला? तेरा गुणिले एकोणतीस. या तेरा आणि एकोणतीस या दोन्हीसुद्धा काय आहेत? मूळ संख्या आहेत, त्यामुळे याचे पुन्हा अवयव पडत नाहीत. तीनशे सत्याहत्तरचे मूळ अवयव काय मिळाले आपल्याला? तेरा गुणिले एकोणतीस. यानंतर पुढची संख्या आहे पाचशे एकोणसाठ. तर पाचशे एकोणसाठला सुद्धा तेरानेच भाग जातो, इतर कोणत्या कसोट्याला लागू पडत नाहीत, म्हणून आपण त्याला तेराने भाग देत आहोत. तर काय होईल? तेरा सव्वीस, तेरा एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तीन उरतील एकोणचाळीस, तेरा त्रिक एकोणचाळीस. त्रेचाळीससुद्धा काय आहे? मूळ संख्या आहे, म्हणून काय होईल? त्रेचाळीस एक्के त्रेचाळीस. पाचशे एकोणसाठ बरोबर काय मिळेल आपल्याला? तेरा गुणिले त्रेचाळीस. तर इथे देखील काय आहे? तेरा आणि त्रेचाळीस या दोन्ही मूळ संख्या आहेत, त्यामुळे याला याचे पुन्हा आपल्याला अवयव मिळत नाहीत. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.